गंगापूर तालुक्यातील पोळ रांजणगाव शिवारात शेतवस्तीवरती राहणाऱ्या दाम्पत्याला अज्ञात चार मारेकऱ्यांनी दारूच्या नशेत गजाने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी शिलेगाव पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर तालुक्यातील पोळ रांजणगाव शिवारात संतोष रोकडे, पत्नी कविता रोकडे दोन्ही दाम्पत्य एका शेतात कामाला होते. गुरुवारी रोजी मध्यरात्री रोकडे दाम्पत्य गाढ झोपेत असताना अचानक मध्यरात्री अज्ञात चार जण दारू पिऊन वस्तीवरती दाखल होत घरात घुसून रोकडे दाम्पत्यास लोखंडी गजाने डोक्यात मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये संतोष रोकडे गंभीर जखमी झाला तर पत्नी कविता किरकोळ जखमी झाली आहे. आरडाओरड केल्यानंतर मारेकरी पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोरख शेळके, बीट जमादार धनंजय गोंडे आदींनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून माहिती घेतली. या प्रकरणी कविता रोकडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मारेकऱ्यांविरोधात शिलेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास बीट जमादार धनंजय गोंडे करत आहे. मारहाण करण्याचे कारण अद्याप देखील अस्पष्ट आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.